तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात? आज चला काहीतरी मस्तपैकी नॉनव्हेजमध्ये झणझणीतपणाने एक पदार्थ मी घेऊन आलेलो आहे. खास तुमच्यासाठी ही रेसिपी आणलेली आहे. तर हे बघू शकता, आपलं सगळं साहित्य मी अशा प्रकारे रेडी करून घेतलेलं आहे. हे नॉनव्हेज आपला डिश बनणार आहे आज. तर सगळ्यांनी बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि हे बहुतेक तुम्ही नवीनच बघणार आहे हा पदार्थ जे मी बनवणार आहे. तर हे अशा प्रकारे आपल्याला सगळं रेडी करून घ्यायचं आहे. तर तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये बघतच असाल मी काय काय आता घेतलेलं होतं सामग्री. तर सगळ्यात पहिलं हे बघा, मी बोनलेस चिकनचा किमा करून घेणार आहे मस्तपैकी याला बारीक, आणि याच्यासोबत लाल टमाट्याची आणि सुकी मिरची याची चटणी, आणि आपला रेसिपी रेडी होणार आहे ह्या सगळ्या इंग्रेडियंट्सने, ह्या सगळ्या सामग्रीने. तर बघू शकता तुम्ही, हे बघा एकदम मस्तपैकी असा आपला किमा बारीक झालेला आहे. तर ह्या प्रकारे पुढचा जो प्रोसेस आहे तुम्ही बघा. हे बघा, मी मैदा मळलेला होता जे तुम्हाला दाखवलं व्हिडिओमध्ये, त्याला मी मस्तपैकी असा छानसा मऊ मळून घेतलेला आहे. हे चिरलेले कांदे, मिरच्या, आले, लसूण, कोथिंबीर सगळं आपल्याकडे आहे. तर हे बघा, हे चटणीचा सामग्री आपली आहे. तर हे थोडंसं मी कढाईमध्ये तेल वापरणार आहे, जेणेकरून आपला जो पण आता फ्राय करण्यासाठी जे मी रेसिपीचे इंग्रेडियंट्स जे ठेवलेले आहेत त्याला एकत्रित करून मस्तपैकी काहीतरी तुमच्यासाठी एक पदार्थ बनवणार आहे. तर अंतपर्यंत तुम्ही माझ्यासोबत बनून राहा, तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडेल मित्रांनो. तर तुम्ही बघत राहा माझा प्रोसेस कसा आहे काय तुम्हाला या व्हिडिओ माझ्या माध्यमातून तुम्हाला कळत राहील. आणि नंतरला मला शेवटी तुम्ही कमेंट नक्की जरूर करून सांगा की हा तुम्हाला डिश कसा वाटला, कसा आहे, काय याच्यामध्ये वेगळं तुम्हाला बघायला भेटला. ओके, तर हे अशा प्रकारे कांदा फ्राय झालेला आपला, त्याच्यामध्ये लसूण बारीक चिरलेले, हिरवी मिरची वगैरे मी टाकलेलो आहे. आणि त्याच्यामध्ये आपण जे घरामध्येच मी जे बनवलेला होता किमा बोनलेस चिकनचा ते आता ॲड करूया. हिरवी कोथिंबीर ह्याच्यामध्ये आता मी ॲड केलेला आहे. तर स्वादानुसार मी मीठ अगोदरच जरा टाकलेला होता, कारण कांद्याला मऊ होण्यासाठी. तर हे बघू शकता तुम्ही, हे अशा प्रकारे आपल्याला एकत्रित परतून घ्यायचं आहे. आणि ह्याच्यानंतर ह्याच्यामध्ये थोडंसं ऑरिगॅनो पावडर, त्यानंतर थोडंसं सोया सॉस, त्याच्यानंतर अर्धी चमचा आपल्याला chicken masala आणि अर्धी चमचा गरम मसाला, हे अशा प्रकारे हे मसाले वापरून आपल्याला हे फ्राय करून घ्यायचं एकत्रित. ह्याला असंच फिरवत फिरवत थोडं मित्रांनो एक पंधरा ते वीस मिनटं ठेवायचं आहे. त्यानंतर आपला चिकन किमा रेडी होणार, जे वेगळ्या पद्धतीचा आहे. जे आपण नॉर्मली किमा बनवतो तो तसा नाही आहे. हा कालवणमधला किमा नसणार, हा फक्त स्टफिंगमधला असणार आहे, जे आपण स्टफ करतो.
तर ह्याचा आपण बनवणार आहोत आज नॉनव्हेज करंजी, जे दार्जिलिंगची स्पेशल आहे. तिकडं शेफाले बोलतात त्याला, तर आपण आपल्या स्वतःच्या भाषेमध्ये याला आपण हे नाव दिलेलं आहे. तर हे बघा, ही चटणीची प्रोसेस चालू आहे. लसूण टाकलेलं फ्राय व्हायला आणि जे टमाटे सुकी मिरची जी मी पेस्ट केलेलं होतं याच्यामध्ये टाकलेलं आहे. तर याच्यामध्ये आपल्या आवडीनुसार याच्यात थोडंसं आपण फूड कलर ॲड करू शकतो नंतरला. हे मी थोडासा गरम मसाला वापरलेला आहे याच्यात. तर ते आता होईपर्यंत आपण हे बघा, हे पिठाचे गोळे तयार केलेले होते जे आपण करंजीसाठी वापरणार आहोत. तर हे अशा प्रकारे आपल्याला मित्रांनो लाटून घ्यायचं आहे. जरा मोठा एक पुरी असते, भटुरे ज्याला बोलतात, त्या आकाराने आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये हे स्टफ फिल करायचं आहे, याच्यात भरायचं आहे. भरून ह्याला आपल्या करंजीसारखं याला दुमडून घ्यायचं आहे, मोडून घ्यायचं आहे, फोल्ड करायचं आहे याला आणि एक एक करून आपण याला गरम तेलामध्ये फ्राय करून घेऊया. मस्त छानसा असा सोनेरी कलर येईपर्यंत, गोल्डन कलरपर्यंत. तर हे अशा प्रकारे आपला रेडी होत आलेला आहे. ह्याला जास्त वेळ पण लागत नाही आहे. फक्त काय तुम्हाला जो सेटअप करायचा असेल तुमचा खाण्यापिण्याचा, त्याच्यामध्ये जरासा वेळ जातो मित्रांनो, पण हा बनतो लगेच आणि खायला पण एकदम स्वादिष्ट आणि रुचकर असतो. अशा प्रकारे बनवून खात जा आणि माझे व्हिडिओ बघत जा. तुमच्यासाठी नवीन नवीन काहीतरी मी डिश घेऊन येणार आहे. पुढे पण अजून आपला खूप प्रवास बाकी आहे मित्रांनो, तर भरभरून तुमचा प्रतिसाद मला द्या. माझी विनंती आहे, माझे व्हिडिओ बघतात नक्की कमेंट करत जा, जेणेकरून मला माहीत पडेल. हे बघा, हे अशा प्रकारे आपला मस्तपैकी कुरकुरीत अशी करंजी तयार झालेली आहे. ही चटणी आहे, हे वरतून कोथिंबीर मी गार्निश केलेलं आहे. तर भेटूया आता खाण्यापर्यंत.
तर मित्रांनो, तुम्ही व्हिडिओमध्ये बघितला असाल जे मी बनवलेलं होतं ते दार्जिलिंगचा डिश आहे.
वाव.
आपण याला ठेवलं इथं चिकन करंजी, हे बघू शकता फिलिंग झालेलं आहे आणि चटणी आहे मस्त. हे बघा, आहा, एक नंबर. काय ना काय बनवून खात राहा, माझ्या व्हिडिओला असं बघत राहा, बनवत राहा, खात राहा. Thank you so much.